प्रतिक्रिया आपल्यापर्यंत येते, पाहूया.
मराठा समाजाला एस सी बी सीचं आरक्षण मिळावं म्हणून दोन्ही विधानसभेत आणि विधानभवनात हा कायदा पारित झाला होता आणि कायदा पारित झाल्यानंतर हायकोर्टाने त्याला व्हॅलिड धरलं, पण ठराविक लोकांनी त्याला विरोध केल्यामुळं ती याचिका supreme court आत गेली. सर्वोच्च न्यायालयाने आज जो निर्णय दिलाय की मराठा समाजाला आपण हे आरक्षण देऊ शकत नाही, किंबहुना जो हायकोर्टाने जो निर्णय घेतला होता त्याला आपण स्टँड करू शकत नाही असा आज त्यांनी तो निर्णय दिलेला आहे. शेवटी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा निकाल असतो, पण समाजासाठी हे खऱ्या अर्थाने दुर्दैव आहे असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. माझी या प्रसंगी एवढीच सगळ्यांना विनंती राहील की जी छत्रपती शाहू महाराजांची भूमिका होती की बहुजन समाजाला आरक्षण मिळावं एकोणीसशे दोनमध्ये, त्यावेळी अनुसूचित जाती जमाती ओबीसी आणि मराठा समाजाचा समावेश होता आणि म्हणून माझा हा गरीब मराठ्यांसाठीच हा लढा होता की बहुजन समाजामध्ये समावेश करून जर घेतलं तर जातीय जे मतभेद आहेत हे कमी होतील, विषमता कमी होईल. हा माझा वैयक्तिक एक शिवाजी महाराज शाहूंचा वंशज या नात्याने माझा प्रयत्न होता. पण शेवटी सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल घेतलाय, जो निकाल दिलाय तो त्यांचा निकाल असतो, तो मान्य करावा लागतो. पण समाजाच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत एक दुर्दैवी एक प्रसंगाच्या पुढं किंवा दुर्दैवी दुर्दैवी असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही, असं ह्या प्रसंगी मी एवढंच सांगू शकतो.
supreme court आचा हा निर्णय अतिशय दुर्दैवी आहे आणि मराठा समाजासाठी तो धक्कादायक आहे असं छत्रपती संभाजीराजे यांनी म्हटलेलं आहे. मात्र मराठा समाजातल्या कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आपण याच संदर्भात पंढरपूरमध्ये थेट जाणार आहोत. वीरेंद्र उत्पात आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या, त्यांच्यासोबत काही मराठा कार्यकर्ते नेते आहेत. वीरेंद्र, आपण बघितलं supreme court आनं मराठा आरक्षणाबद्दलचा निर्णय आज जाहीर केलेला आहे. आरक्षण देणं शक्य होणार नाही असं म्हटलेलं आहे. काय नेमक्या तिथल्या कार्यकर्त्यांच्या भावना?
supreme court आचा निकाल आलेला आहे आणि मराठा आरक्षण रद्द झालेला आहे. पंढरपूर येथे सर्व मराठा बांधव एकत्र झालेले आहेत आणि आतापर्यंत इतिहासामध्ये मराठा आरक्षणासाठी पंढरपूर येथे प्रचंड मोठं आंदोलन झालं होतं. त्याच्या त्या काळाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा महापूजेपासून अडवण्यात आलं होतं. आपल्या सोबत मराठा बांधव आहेत, त्यांनी आता त्यांचे कपडे काढलेले आहेत आणि सरकारचा निषेध केलेला आहे की तुम्ही आम्हाला उघडं पाडलंय, अक्षरशः, असं त्यांचं म्हणणं आहे. आपण बघूयात मराठा समाजातील लोकांचं काय नक्की भावना आहे.
सर्वप्रथम मी केंद्र सरकार व राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो. महाराष्ट्राचा जो आयोग, गायकवाड समितीचा जो आयोग supreme court आत हे केलं, रद्द केलेला आहे, त्याचा मी निषेध करतो. आणि तुम्हाला एवढंच सांगतो, कोरोनानं मरण्यापेक्षा आम्ही संघर्ष करून मरू. आणि एवढंच सांगतो, आमच्या पंचायत बांधवांनी आत्महत्या केलेली आहे, अठ्ठावन्न मोर्चे काढलं, परंतु आमच्या मराठा समाजाच्या हातात निराशा आज आली. तुम्हाला एकच सांगतो, मराठ्याच्या एकही आमदार आणि खासदाराला घराबाहेर पडून देणार नाही. आता आमची दोन तासात या बैठक होणार आहे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आणि त्यानंतर पुढची भूमिका ठरली जाईल.
काय सांगाल, तुमचा निषेध कुणा कुणाचा करताय, सगळ्यात प्रेम कुणाबरोबर आहे तुमचा?
दोन्ही सरकारचा.
आमचा प्रथमचा मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकार आमची बाजू भक्कमपणे मांडत नाहीत आणि आम्हाला गाजरं दाखवण्याचा प्रयत्न चालू करत आहे. आम्ही काय कायद्याचं आम्ही कधी बी स्वागत, पण आम्हाला हा हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य नाही, कारण आमचा समाज अतिशय ठराविक आमदार आणि खासदार सोडले तर इतर सगळा समाज मागासलेला आहे. त्यामुळं आम्ही आता कोरोनानं मरण्यापेक्षा असं मराठा आरक्षण मध्ये मरू हे सांगतोय. त्यामुळे मराठा सर्व समाज आंदोलन करणार.
बिलकुल वीरेंद्र.